हाय फ्रेंड्स, आज आपण मस्त असे घरातल्या साहित्यांमध्ये ना वेट लॉस पावडर कशी तयार करायची ते बघणार आहोत. तर मग आपण साहित्य बघूया. साहित्य घेतले, एक वाटी बडीशोप घेतली, अर्धी वाटी ओवा घेतली, अर्धी वाटी धनं घेतली, अर्धी वाटी जवस घेतली, अर्धी वाटी तीळ घेतली आणि अर्धी वाटी आपण जिरे घेतले. तर गॅस चालू केला, पॅन ठेवला, पॅनमध्ये आपण एक वाटी बडीशोप घेतली, ती छान आता अगदी कमी गॅसवरती त्याच्यात ओलावा जाण्या इतकंच आपल्याला भाजायचं आहे. तर बडीशोप घेण्याचं कारण असं तर वजन जास्त वाढलेलं असेल, स्लो डायजेशन असेल, पचनक्रिया मंदावली असेल, थकवा वाटत असेल तर त्याच्यासाठी आपण आहे ना बडीशोप खाल्लेली चांगली असते. तर धने घेतले, धन्यांमध्ये ना फायबरयुक्त असतात, पचनक्रिया सुधारतात. तर धन म्हणून धने घेतले, ओवा घेतल्या, ओवा 60 ते 70% पचनक्रिया सुधारत असतात. ओवा हे खूप चांगले असतात शरीरासाठी. बाळातनी बाईसुद्धा ह्या ओवा खातात, डायजेशन चांगलं होतं म्हणून. तर अशा पद्धतीने आपण छान परतवून घेत आहोत. तर त्याच्यानंतर जवस घेतली, जवसमध्ये प्रोटीन्स असतात भरपूर, त्याच्यामुळे आपण जवससुद्धा घेतलेली. आणि हे सगळं साहित्य आपल्याला घरात अवेलेबल असतात, अजिबात खर्चिक नाही आहेत. तर व्यवस्थित मी कमी गॅसवरती ना एक एक मिनटं भाजून घेत आहे अशा पद्धतीने बघू शकता व्हिडिओमध्ये. आता आपण आहे ना जिरे घेतले, तर जिरे म्हणजे एक हा आपल्या आहारातला एक हिरोच असतो, हा रोज वापरला जातो आणि याच्याने सुद्धा चरबी कमी होते, पोटावरची चरबी कमी होते, तर पचनक्रियासुद्धा वाढते. तर अशा पद्धतीने आपण सगळं साहित्य व्यवस्थित परतून घेत आहोत. त्याच्यानंतर तीळ, जर पांढरी तीळ घेतली, पांढरी तीळ ही आहे ना शरीरावरची अतिरिक्त चरबी घालवते आणि पोटावरची चरबी जी असते ना तीसुद्धा लवकर कमी होते, म्हणून आपण सुद्धा याच्यातसुद्धा आपण अर्धी वाटी आपण पांढरी तीळ टाकून घेतलेली आहे. तर अशा पद्धतीने सगळं साहित्य आपण आहे ना एक एक करून छान असं परतून घेतलं. आता आपण एक मिनिटासाठी छान परतून घेत आहोत आणि एक मिनटं झाल्यानंतर आहे ना त्याला छान थंड करून घेणार आहोत. तर बघू शकता अजिबात आपला कलर चेंज झालेला नाही आहे, फक्त ओलावा जाईपर्यंतच आपल्याला हे परतवायचं आहे. अजिबात कलर चेंज होऊ द्यायचा नाही किंवा काळं होऊ द्यायचं नाही, करपवायचं सुद्धा नाही आहे. मस्त असा सुगंध येत आहे. तर मी गॅस आधी थोडा बंद करून घेतला आणि आता फक्त चाळत होते. आता मी ना एका प्लेटमध्ये काढून घेतलं आणि 15-20 मिनटं आहे ना थंड करून घेणार आहे. तर थंड झाल्यानंतर आहे ना एक मिक्सरचं भांडं घेणार आहे, एकदम स्वच्छ करून घ्यायचं, त्याला अजिबात पाण्याचा थेंबसुद्धा नसावा. व्यवस्थित कोरडं करून घेतलं, त्याच्यात छान अशी पावडर तयार करून घ्यायची आपल्याला. तर मिक्सरच्या भांड्यामध्ये मी जे सर्व घेतलं, थंड करून घेतलं होतं, आता छान मिक्सरला वाटून घेणार आहे, दळून घेणार आहे. तर बघू शकता मस्त अशी पिठासारखी पावडर आपली तयार झालेली आहे.
तर आता मी व्यवस्थित मिक्स करून घेते आणि एक चमचा आपण आहे ना काळं मीठ टाकून घेतलं, कारण की हे जे मीठ आहे ना याच्याने सुद्धा डायजेशन चांगलं होतं, पचनक्रिया छान चांगली सुधारते. तर अशा पद्धतीने मी व्यवस्थित मिक्स करून घेते. तुम्ही कोणाला PCODचा त्रास असेल, हार्मोन्स अनबॅलन्स असतील त्यांनी दालचिनीचा तुकडा टाकला तरी चालेल. तर अशा पद्धतीने आपण ही पावडर तयार केली. तर मी एक चमचा पावडर घेतली, छान असं कोमट आपण चहासाठी पाणी गरम करतो ना तसं आपण एक ग्लास पाणी घेतलं, त्याच्यात छान अशा पद्धतीने वेट लॉस पावडरमध्ये आपण कोमट पाणी टाकून घेतलं. तर बघू शकता आता मी तुम्हाला पिऊन दाखवते, छान अशी तर मस्त टेस्टसुद्धा चांगली आहे. तर अशा पद्धतीने तुम्हीसुद्धा करून बघा. आणि दुसरं रात्रीच्या वेळेला जर तुम्हाला घ्यायचं असेल ना तर तुम्ही छान अशी उकळून घ्यायचं, चहा उकळतो ना त्या पद्धतीने उकळून घ्यायची आणि गाळून घ्यायचा आणि जेवणाच्या आधी 1 तास अगोदर घ्यायचं. आणि ही पावडर जर तुम्हाला ही पावडर तुम्ही अशा पद्धतीने एअरटाईट डब्यामध्ये पॅक करून ठेवायची. कमीत कमी ही पावडर तुम्हाला आहे ना तर महिना 2 महिना टिकवण्यासाठी असते. तर अशा पद्धतीने तुम्ही छान बरणीमध्ये पॅक करून ठेवायची. व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.